मंडळी, घरात वायफाय नंतर जर कोणती महत्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे मोलकरीण. याच मोलकरणीवरून आता इथे एक हास्य नाट्य घडणार आहे, जे घेऊन आपल्यासमोर येत आहेत कोळीवाड्याची रेखा वनिता खरात, चिपळूणचे पारसमणी प्रभाकर मोरे, कॉमेडीचा अलग रिदम अरुण कदम आणि खानदेश सपूत श्याम सुंदर राजपूत.
कदम, ओ कदम, अरे बंद करा ना ते. काय दिवस रात्र phone phone phone.
Sorry
More More,
हा
sorry.
English magazine आहे ते. हा, काय बात. त्याला 800-800 रुपये काढा.
ए 800 कसले काढतोस
अरे आज 12 तारीख आहे,
मग?
मग
कामवाल्या मावशीला पगार द्यायचा आहे ना आपल्याला आज.
अरे हां हां हो हो, मी ठेवलेत ठेवले.
मग असं काय करता? 800 काढा. ठेवले ना? आहे ना? हा, तुमच्याकडे आहे ना काही?
हो हो.
नाही, मी नाही देणार.
का बरं?
ए काय ती बाई धड आहे, काम करते नीट. दर महिन्याला 800 800 द्यायचं, 800 रुपयाचं तरी काम करते का रे ती?
अरे जाऊ दे मोऱ्या, गरीब आहे ना ती.
हा, तू ना डोक्यावर चढवून ठेवलीस तिला.
हम्म
मी
हम्म
गरीब आहे, आपली श्रीमंती उतू चाललेली आहे वासाड्या.
हम्म.
अरे तसं नाही रे, म्हणजे सगळ्याच बायका तेवढेच पैसे घेतात.
मग
अरे बापरे, तुम्हाला भलतं माहिती हो कामवाल्या बायकांबद्दल.
हा
आ? अरे बुड्ढे बदमाश.
हा
ऍक्च्युली काय माहितीये काय, ती असंच काम करता करता मला बोलली होती की तुम्ही सगळे पुरुष पुरुष राहता ना, त्याच्यामुळे तुमच्याकडनं थोडंसं पैसे कमी घेता मी.
आ काय? मग हा हा
खोटी बोलते ती, एक नंबरची खोटारडी बाई आहे.
काही बोलाल तुम्ही?
काय काय बोल. अरे तू अरण्या, तू बाहेर जाऊन बघ, लोकांकडनं ना कमी पैसे घेते, आपल्याकडनं जास्त पैसे घेते.
हो
अरे काय बोलताय हे?
बघ, खोटं बोलत असेल ना तर मिशी काढून देन, आधी वाढवीन मग काढीन.
मोरे, हा असं करा.
अरे धड आहे बाई, कधी काम करताना बघितलंस तिला नीट? हा, पण थेरा काय नाटकं काय तिची.
नाही, कधीच नाही.
आज रविवार आहे, भांडी घासणार नाही, कपडे धुणार नाही, हे नाही करणार ते नाही करणार, कोण ऐकून घेल?
धुणं किती गंध पटक धुते ती. हा म्हणजे तो कॉलरचा मळ आहे ना, तो तसाच असतो नेहमी,
तो मळ जाऊ दे, ताटा बघितली जेवणाची, सगळा साबण असतो त्याला लागलेला.
हा
भात घाल त्याच्या डाल होत आणि भात कालवला सगळा फेस असतो, माहिती आहे नाही ते काय घाण वाटते सगळं.
तोंडाला पण फेस येतो. हा आणि जाडू कसा मारते ती,
साबण हा साबण.
कसं?
उभ्या उभ्या असा असा, वाकतच नाही ना. ती धूळ सगळी पायाला कच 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 कच. पा किती किती धूळ आहे बघा, किती धूळ आहे. काहीतरी आपलं. ऐका ऐका कदम,
हा
हा
तुम्ही काय करा, त्या कामवाल्या मावशीशी बोला गाड्या.
काय
हा
मी?
मग
तूच बोलायला पाहिजे ना. अरे तूच बोल. बघ काय आहे, आम्ही ना फाटक्या तोंडाचा, काय बोललं तिला राग येईल.
हा
आणि तुला कसा बायकांबरोबर बोलण्याची तमीज आहे ना, हा आहे का नाही?
मग कसं आहे, बाईबरोबर बोलणं ही एक कला आहे, एक आर्ट आहे, आणि त्याच्यात तुम्ही माहीर आहे ना हो, आम्हाला नाही जमत नाही होते.
हा नाही <laughs>
अरे पण डायरेक्ट असं बोलणं बरं नाही ना.
डायरेक्ट म्हणजे आपण पगार देत नाही का त्यांना?
हा
अरे तरी सुद्धा पैसे दिलं मग आपण काय पण बोलायचं.
हे बघा, आता तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेले आणि गरमागरम चहा मागवला आणि त्या पोऱ्याने एकदम थंड आणि पांच फोक चहा दिला, तर तुम्ही प्याल का तो चहा?
हा हा हा, नाही बोलणार,
तुम्ही त्याला बोलाल ना, ये पोऱ्या जाके गरमागरम चाय लेके आओ, बोलाल की नाही?
हा बोलणार बोलणार.
हा, मग हे असंच करायचा.
त्या बाईला मी पोऱ्या बोलायचं
चप्पल कुठे रे? चप्पल आहे वाहन मारू काय रे वासाडे तुला?
नाही नाही नाही.
काय?
अरे नाही बघ, आता ती बाई आली, तिला इथं कोपऱ्यात बसवायचा आणि तिला सांगायचं, जर तू ह्याच्या पुढे नीट काम केलं नाहीस तर तुला कामावरनं काढून टाकेन, गेट आउट.
हा हा,
अरे पण म्हणजे एकदम डायरेक्ट कसं बोलायचं?
मला आहे ना भलती कमाल वाटते कदम तुमची.
काय झालं आता?
अरे तुम्हाला इकडची वस्तू तिकडे झालेली चालत नाही, डोकं फिरतं तुमचं, टापटीप लागते, स्वच्छता लागते.
हा मग बरोबर आहे. हा ऑब्विसली.
आणि ती बाई एवढा अन्याय करते आपल्यावर, तरी का सहन करता तुम्ही?
हा म्हणजे अगदीच सहन करतो असं नाही. हा
मग कमरेचा पट्टा काढा आणि सोलून काढा तिला.
हा
काय येडा झालं काय? मी पट्टन तिला मारायचं? ती काय माझी बायको आहे काय? तिनेच घेऊन पट्टा मला मारलं मग.
ठीक आहे ठीक आहे, मग तोंडाने तर झापा कमीत कमी.
हा म्हणजे तेवढं
अरे त्या मावशीला काय वाटतं माहितीये का, म्हणजे तिच्या वाचून म्हणजे आपलं काही होणारच नाही, आपलं आडलेलंच आहे बुवा.
हो,
अरे 56 कामवाल्या मावश्या मिळतील आपल्याला,
माझ्याकडे 1060 बायक आहेत, मावशा म्हणून ठेवाय
काय नाही
एवढं जास्त नका सांगू.
जास्त.
म्हणजे आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळी आली आली ती आली आहे.
अरण्या घाबरू नको अरण्या, तू हमारा शेर है शेर.
बोला बोला, बगीरा आहे बगीरा माझ्या.
हा बघ, तिला बघ अशी उभी कर आणि तिला सांगायचं, बोल काम करतेस का नाही, कामावर काढून टाकेन. दा दरवाजा उघड.
अरे
दार उघड, दार.
हा हो सॉरी,
तू असा उभा.
सॉरी सॉरी, हा सॉरी कदम साहेब, मला जरा उशीर झाला, मी पटकन आवरून घेते, पटदिश आवरून घेते.
ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम, काय नाही.
सॉरी सॉरी सॉरी.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम. थोबाड फोडू वसाड्या. काय सांगितलं तुला आता? अरे तू शेर आहेस, हमारा शेर.
अरे पण सॉरी बोली ना ती.
अरे सॉरी बोलली काय ते काय नाही बघ, तिला बोला, तुला गावच्या बायकोची शपथ आहे तुझ्या.
महाबळेश्वरची शपथ.
हा बोल, हा बघ, घाबरू नको, बिंदास.
साहेब साहेब बसून घ्या तिथं, मी पटदिश आवरून घेते.
हा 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 हा,
साहेब पाय उचला ना, पाय उच.
एक मिनिट बसा तुम्ही,
हा हाय, हा तर काम आवरून घेते ना पटदिशा.
बसा, मला जरा तुमच्याशी बोलायचंय.
काय झालं साहेब?
बसा.
ठीक आहे, माझ्या 800.
हे माझे.
अरे
Thank you साहेब. आता हे काम झाल्यावर पण दिलं असतं तर चाललं असतं, आता कुठे एवढं दिलं.
मावशी, मी आता तुमच्याकडे कडकपणानेच बोलणार आहे.
हा
जर का बोलता बोलता चुकून माझा आवाज वाढला तर राग येऊ देऊ नका.
काय काय साहेब, मा चुकलं का साहेब?
नाही नाही, चुकलं काही नाही.
काय झालं मग?
पण तुम्ही या घरामध्ये काम करता, आम्ही तुम्हाला पैसे देतो, बरोबर?
होय, करते ना. देता, बरोबर बरोबर.
मग काम नीट व्हावं ही आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. ही काय चूक आहे का?
नाही, बरोबर हाय. काय?
मग ते काम नीट का होत नाहीये? कॉलरला तसाच मळ असतो, बासनाला सगळा साबण असतो, स्वच्छ भांडी का धुत नाही? स्वच्छ कपडे का धुत नाही? आणि ते काय रे, ते पायाला काय?
नाही नाही, ते आम्हाला नाही लागत, पण हे म्हणतात की त्यांच्या पायाला कच कच धूळ लागते.
हा, कच कच पायाला का लागते?
धोल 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 कचरा लागतो.
धूळ धूळ धूळ.
अरे आम्ही तुम्हाला पैसे देतो, तशी तुम्ही सर्व्हिस द्यायला पाहिजे का नको?
अरे अरे
मला जर का चाय गरम पाहिजे असेल तर गरमच पाहिजे ना, थंड का देते?
अरण्या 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 हॅलो.
कदम कदम कदम, ते हॉटेलचे उदाहरण इकडे नाही चालणार ना ते.
आणि जरा हॅलो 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 हॅलो.
हळू हळू हळू.
हॅलो नाही, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. अरे आपण पैसे देतो का चिचुके देतो?
अरे जाऊ द्या ना, जाऊ द्या ना कदम, असं काय करता? जाऊ द्या ना, सोडा ना, जाऊ द्या ना.
अरण्या अरण्या,
एवढं काय तुम्ही म्हणजे किती.
अरे जाऊ दे, काय जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे म्हणून डोक्यावर चढले ते. त्याला सांग नीट काम करायचं असेल तर करायचं, नाही तर इथून निघून जायचं.
शांत बस.
नीट आउट.
असं जा मागं.
कसं बोलला माणूस माझ्याशी?
जाऊ द्या.
मी काम नाही करत म्हणतो हा माणूस. मी काम नाही करत का भाऊ? सांगा बा. मी इथं येऊन काम नाही करत का?
करता करता तुम्ही करता ना.
दुसरी कामं सोडून इथं येऊन काम करते. कमी पैसे देता इथं येऊन काम करते का नाही मी?
हो हो, करता करता.
असं बोलतो हा माणूस बया. मला नाही काम करायचं.
नाही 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 नाही, मावशी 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 थांबा ना,
ऐक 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 ऐक
हे घ्या बाया, तुमचे पैसे घ्या.
थांबा ना मावशी. अरे नाही नाही, असं ना मावशी, थांबा थांबा, असं नका करू, नका करू ना असं, थांबा ना.
मला नाही काम करायचं बाया, मी जाते. काय करू, मला नाही एक क्षण पण इकडे थांबायचं नाही भाऊ.
येडा काय? ऐक ऐका ना.
सॉरी, मी तुमच्या आवाज वाढून बोलले, मग मला माफ करा, मला असं नव्हतं बोलायचं. पण काय ना साहेब,
हा असं द्या.
या माणसाचे ना लेंगेत होते मी,
होय
हो हो, हा
माझ्या हाताने लेंगेत होते. चार चार वेळा लेंगे बदलतो हा माणूस दिवसातनं.
काय कदम, अरे अपचटिंग
होय, नाही रे,
साहेब मी कधी काय बोलले का?
लेंगे कुठे?
नाही.
नाही नाही,
माझी छोटी छोटी तीन लेकरं त्यांना घरी सोडून येतो वाऱ्यावरती, तर तुमच्याकडे काम करायला येते, हे बोलणे ऐकून घ्यायला.
हो हो,
माझ्या नवरा पण आतापर्यंत मला असं कधी बोलला नाही. ह्या माणसाचं बोलणं ऐकून घेऊ का मी?
जाऊ जाऊ द्या ना, जाऊ.
नाही साहेब, तुम्हाला ना दुसरी बाई बघायची असेल बघा, मला या घरात काम नाही करायचं साहेब.
अरे नाही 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 नाही, आम्ही दुसरी बाई नाही करत नाही.
नाही बघायची आम्हाला, नाही बघायची.
नाही, तुम्ही ना दुसरी बाई आणूनच दाखवा या घरात.
हा
तुम्ही दुसरी बाई या घरात आणून दाखवा, नाही तिचं तंगड तोडून हातात दिलं ना नाव नाही सांगणार लता. हा
लता नाव आहे हो.
आणा तुम्ही.
नाही, आम्ही नाही आणणार.
आज ना मीटिंगच घेते बायकांची, कुठली बाई इथं काम करा येते ना बघतेच मी.
नाही नाही,
हा
मावशी ऐका ना, नका ना, अहो, तो माणूस बिंडोक आहे तो.
ए
तुम्ही शांत बसाव, मनाला नका लावून घेऊ ना, सोडून द्या ना.
साहेब, तुम्ही
हा हा
शांत व्हा बरं तुम्ही.
हात नका जोडू, तुम्ही देव माणसं आहे, तुमची माझ्यावर लय उपकार आहे.
होय,
एक सांगू का साहेब,
हा सांग.
सांगा ना, सांगा ना.
माझी आई आजारी होती, मी दांडी मारली, मी आले
होय
आले आले आले, हो
आले ना घरी दांडी.
होय होय होय,
हो हो,
माझ्या नवरा पार हॉस्पिटलात होता, मी दांडी मारली,
नाही,
नाही नाही
मी आले ना.
हो,
मी कधी दांडी मारले का? तुमचं काम रखडू दिलं का?
नाही नाही नाही
कधीच नाही साहेब.
नाही नाही,
नाही नाही
माझ्यासारखी इनामदारीने काम करणारी बाईक आहे का कुठं या जगात?
येत ना काय
नाही नाही नाही, कुठे कुठे?
पण मावशी,
पायाखाली गावशील तिच्या.
नाही नाही, जाऊ, नाही नाही नाही, जाऊ जाऊ जाऊ, नाही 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 नाही, जाऊ जाऊ द्या, जाऊ द्या.
मी कोणाचं ऐकून नाही घेतलं उभ्या जन्मात. या एवढ्याशा माणसाचं तर मी ऐकून नाही घेणार, आधी सांगते.
हो हो, कदम कदम, तुम्ही काय करताय? नका ना, नका ना बोलू मध्ये मध्ये काही.
नाही ते काय,
अरे पण तुम्ही बोलत म्हणून बोललो मी.
शांत बसा, तोंड उघडू नका तुम्ही.
अरे पण अरे मी नाहीच बोलत होतो ना.
अरे तुम्हाला आहे ना एक तर बाईशी बोलण्याची तमीज नाहीये.
नाही ते काय
गुच्चूप बटा.
अरे मी
बाईशी बोलणं एक आर्ट असते, कला असते, ते तुम्हाला नाही माहिती तर कशाला?
अरे पण मी नाही
शांत बठा, बोलू नका.
थोबाट पडू.
ह्या माणसाची बायको तिथं पार गावाला राहते म्हणून ह्याच्यासाठी जास्तीचं काम केलं बया.
होय खरं आहे, आम्हाला माहिती आहे ना.
हे फळ दिलं या माणसाने बया.
मावशी, मी पाया पडतो तुझ्या.
अरे का तुम्ही दूर राहा, तुम्ही
या माणसाला तू दूर ठेवा पहिला आधी.
दूर तू दूर.
कशाला पाय पडताय आता?
अरे पण तुम्ही बोलत म्हणून मी बोलत नाही.
शांत बटा, बोलू नका तुम्ही, नका बोलू ना, तोंड नका उघडू.
अरे काही
एक तर तुमचं तोंड म्हणजे गटार आहे, गटार, झाकण लावा त्याच्यावर, नाही तर मी चिकटपट्टी लावून टाकेन.
अरे जड
शांत.
साहेब खरं सांगू का तुम्हाला,
हा
हा सांग.
बोलायला गेलं ना तर खूप आहे माझ्याकडे ना, पण ना माझा स्वभाव तसा नाही. मी दुसऱ्यांच्या घरात येणार, खाली मान घालून काम करणार, निघून जाणार.
नाही बरोबर,
दुसऱ्यांच्या घरात चाडी करायला माझा स्वभाव नाही.
नाही.
नाही मावशी, तुम्ही बोला, तुमच्या मनातलं बोला ना तुम्ही
बोल
ना आता मी बोलते, जायचं हे कशाला ठेवायचं.
बिंदास. नका ना, आम्ही आहोत ना, आम्ही ऐकू ना, बोला.
बोल बोला बोला बोल.
या माणसाच्या पाकिटात ना एका बाईचा फोटो आहे, अधून मधून येतो ना, असा करून निघून जातो.
हा?
मी कधी बोलले नाही कुणा.
कदम, हे काय?
फोटो फोटो दाखव मला.
अरे वसाड्यात, तू माझ्या बायकोचा फोटो आहे तो, म्हणजे तरुणपणीचा.
हा हा,
म्हणजे ती फोटो आता दिसते तशी परत कधी दिसलीच नाही, म्हणून आपलं मी
म्हणून लाज वाटते की रे तुला? ते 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 ते
बरं हे जाऊ दे, हे जाऊ दे. त्यांच्या पॅन्टमध्ये ना एक लिपस्टिक आहे, ती कुणाची आहे? बायकोची आहे का त्यांच्या? विचारा.
लाजता काय?
कसं लाजतेस काय
अरे कशाला लाजताय?
माझीच आहे ती.
तुझी?
हो
म्हणजे वसाड तू लिपस्टिक लावतोस की काय?
लिपस्टिक?
लावत नाही मी, खातो, मला जाम आवडते.
हा
म्हणजे मला असं टेन्शन आलं की माझी चाटतो, मला बरं वाटतं.
अरे काय माणूस काय निर्लज्ज माणूस आहे.
अरे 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 काय लिपस्टिक चोख्या माणूस या.
लिपस्टिक खातो लिपस्टिक.
बरं हे पण जाऊ दे.
हा
शांतपण. मावशी मावशी ऐका ना.
ऐका ना मी सांगते.
हा
परवा दिवशी कपडे असे भिजत टाकत होते मशीनीमध्ये, तर ना खिशामध्ये ह्यांच्या पाकिटामध्ये ना माकडाचा फोटो होता, तो भिजल म्हणून काढून दिला की नाही त्यांच्या हातात विचारा.
हा
कदम, तुम्ही माकडाचा फोटो ठेवता खिशात? अरे हा कुठला छंद लागलाय तुम्हाला?
अरे माकडाचा नाही वासाड्या, तो माझा आहे फोटो.
तुझा तुझा माकडा सारखा
तुमचा फोटो
अरे तो लहानपणीचा फोटो, असा उघडा नागडा मी असा असा बसलो होतो, मागे ती पाळण्याची दोरी लोकांना वाटे शेपटी आहे असा, त्याच्यामुळे बोलते.
असा. अरे हा हा बरोबर.
पण मी तो काढून दिला असता, भिजला असता तर हे माकड भिजलं नसतं का?
हा मग भिजला असतं.
हो हो हो, मावशी ऐका ना, ऐका ना, ऐका, आम्ही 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 हात जोडतो.
माकड.
हा
हा, त्या ऐका ना, ऐका, त्यांनी चूक केली त्याची शिक्षा आम्हाला कशाला देत आहे?
तुम्ही नका हात जोडू,
अरे
हा
तुम्हाला
आमचं काम अडून जाईल, आमची वाट लागून जाईल तुम्ही नसाल तर.
हा हा.
कोण करेल इथलं काम? प्लीज आमचं काम करा ना तुम्ही.
नको ना हात, नका हात.
तुम्ही असं जायच्या गोष्टी नका करू गाड्या.
ठीक आहे, नाही नाही जात करते.
हा
हा
तुम्ही नका बाय हात जोड, मला नाही आवडत ते, मी करते काम.
नाही. हा हा
करा.
पण मी जेव्हा इथं कामाला येईल ना, हा माणूस माझ्या डोळ्यासमोर नको, आधीच सांगते मी.
हा नाही दिसणार.
नाही
तुम्ही आल्या की त्यांना घराबाहेर हाकलून देऊ.
अरे का
हो का का म्हणजे काय? त्यांच्या कामात मन लागेल का? तुमचं थोबडं दिसल्यावर राहील का कोणी? थोबडं ते बाहेर राहतील, ते
घबरा शांत राहा तिकडे, येऊ नका पुढे सांगतो.
मी नव्हतोच बोलत
बाहेर राहतील, हा बाहेर राहतील.
आणि मी फक्त तुमच्या दोघांचंच करीन, या माणसाचं नाही करणार, आधी सांगते.
हा चालेल.
नाही
का? माझं का
माझं काम आवडत नाही ना,
नाही नाही नाही, जाऊ जाऊ.
मारू नको त्याला, मारू नको, मरशील.
पण
का बोलायची हिंमत कशी होती हो तुमची?
काय? अरे तुमच्या दोघ मी पण पैसे देतो ना.
मारीन ना.
ऐका ना मावशी, मावशी मी तुमच्या पाया पडतो, माझी चूक तुमच्या पदरात घ्या, मला माफ करा मावशी,
मावशी
मावशी
माफ करा.
मावशी जाऊ द्या ना.
मावशी जाऊन द्या,
आधी एवढं बोलायचं मला.
अरे जाऊ द्या ना.
चुकलं त्याचं, एक वेळ माफ करून.
हा बिंडोक माणूस आहे, डोकं फिरलेलं असतं, काही बी बोलून टाकतो तो. सोडून द्या.
येडा आहे येडा आहे.
हा शांत पडा.
मेरा आता नको काय.
तुमच्या बाजूने बोलतो ना मी.
अरे हो नको.
करा ना, जाऊ द्या ना, माफ करा ना.
ठीक आहे ठीक आहे, एवढं नका बोलू. तुमच्या दोघांचे 800 800 आणि त्याच्या एकट्याच्या 1600 घेईन मी.
हा हा,
1600? अरे ह्यांच्या 800 माझे 1600, यांच्या एवढा पण नाही, मी अर्धाच आहे, माझे तर 400 घ्यायला पाहिजे तू.
आवाज वाढवू नका कदम.
एक तर हप्त्यांनी.
आम्ही मावशीच्या कामात खोट काढतो का आम्ही?
नाही तर काय?
तुम्ही काढता खोट.
अरे पण
हे हे असं आहे तसं आहे आमकं डमकं. 1600 रुपये द्यायचे.
अरे पण तुम्ही बोला तर म्हणून.
शांता, तोंड उघडायचं नाही आता, अजिबात नाही. बोला मनाने लाज राव बिंडोक म्हणस माले दारू पाच. शांता.
काय
चालतंय का?
चाल.
चालेल.
नाही तर जाऊ का मी?
नाही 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 नाही, चालेल चालेल चालेल.
नाही नाही, नको नको, जा.
चला मग उचला त्याला, बाहेर फेका, मला काम आवरू दे पटकन.
कदम चला बाहेर आता काम करा.
हा, ए, चल बाहेर.
अरे बाहेर नाही, ऊन आहे बाहेर यार.
अरे बाहेर जा, ती काम करणार नाही, चल बाहेर जा.
जा ना. असं काय कर, निघा बाहेर बाहेर.
तू नजरेसमोर नको पाहिजेस.
मी शेर आहे ना रे.
अरे चल, चल.
हा, मग बाहेर जा, बाहेर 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 जा. शेर काय
वा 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 वा, तुमचं घुमजाव आंदोलन फार आवडलं मला. एक नंबर परफॉर्मन्स. प्रसाद दा, शेरचा परफॉर्मन्स कसा वाटला?
वा वा बगीरा अरुण, क्या बात है यार, सुपर्ब सुपर्ब. श्याम्या मोरे, वनिता, काय ऑब्झर्वेशन, अप्रतिम ऑब्झर्वेशन. म्हणजे त्या बायकांची बॉडी लँग्वेज, त्यांची बोलण्याची पद्धत, मग म्हणजे पत्ता त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांचा आवाज कसा, आ हा, लाजवाब ऑब्झर्वेशन, फार मजा आली, वंडरफुल.
वा वा.